माननीय फशिताई नामदेव पाटील मॅडम, मुक्काम बापगाव यांच्या निवासस्थानी पाच दिवसाचे गणपती बाप्पाचे विराजमान झाले. माननीय फशिताई नामदेव पाटील मॅडम, उद्धवजी ठा बाळासाहेब ठाकरे गट महिला संघटित अध्यक्ष, तसेच नातेवाईक व मान्यवरा गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असत. माननीय फशिताई पाटील मॅडम आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागत करत असत. तसेच फशिताईच्या परिवारातील मंडळी रोज सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करत असतात. मान्य फशिताई मॅडमने काय संदेश दिले ते चला तर ऐकूया.
आज या ठिकाणावर आमचे बाप्पाचं वीस वर्षे झाले आमच्या घरामध्ये आगमन होत आहे, तरीसुद्धा चांगल्या प्रकारे म्हणजे इथे आमचे नातेवाईक मित्रमंडळी सर्व आमच्या घरामध्ये येऊन आम्ही सर्व प्रथम सर्व म्हणजे हे इथे उत्साह जोराने अशी सर्व एकत्र येऊन आम्ही सर्व नातेवाईक घरची मंडळी सर्व एक चांगल्या प्रकारे आपला बाप्पाचा आम्ही एक उत्साह एक कार्यक्रम आयोजन करतो घरामध्ये आपल्या ना, आम्हाला चा चांगल्या प्रकारे एक उत्साह मिळतो. तसेच आपले पूर्ण भिवंडी तालुक्याचे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी तालुका संघटक आहे. तसेच पूर्ण भिवंडी तालुक्यातल्या मी ग्रामस्थांना हे आपल्या बाप्पा बाप्पाच्या निमित्ताने आपले गणेश उत्सव गणेश जयंतीच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांना मी या ठिकाणावर आमचे बाप्पाचे आगमन झालेले आहेत. तर या ठिकाणावर मी पूर्ण भिवंडी तालुक्यातल्या ग्रामस्थांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आता आपलं विसर्जनच्या वेळी जेव्हा आपण बाप्पाचं विसर्जन करतो त्यावेळी जर डी जे बाजे आपण नाही लावताना जर आपण कुठेतरी आपण हरी हरिपाठ भजन अशा पद्धतीने जर आपण बाप्पाला जेव्हा आपण विसर्जनला घेऊन जातो तर अशा प्रकारे तो आपण जेव्हा वाजत गाजत त्यांना घेऊन जाऊ तेव्हा नाही डी जे बाजे लावताना जर हरिपाठ भजन करीत आपण त्यांना घेऊन गेलो तर खरोखर चांगल्या प्रकारे म्हणजे असा बाप्पाचा एक आपला विसर्जन होऊन जाईल ना. सर्व जी मंडळी असतो ग्रामस्थ असतो एक आनंदाने आपण उत्साह करू ना. तसे तशाच प्रकारे एक आपण आता हे गुलाल वगैरे उधळवतो, ते गुलाल नाही उधळताना आपण कुठेतरी त्या फुलं आपल्या बाप्पाच्या अंगावर किंवा कुठेतरी टिंग टिकलं लावलं पाहिजे, ते कुठेतरी तो आपण गुलाल उधळवतो तो चायनाशा हानिकारक असतो, तो चायनाशा आले बनवलेला असतो, तो तो कुठंतरी आपल्या शरीरावर तो आपण उधळवतो किंवा आपल्या मुलाबालांच्या लहान मुलांसाठी किंवा आपल्या सर्वांच्यासाठी ग्रामस्थांच्यासाठी तो गुलाल खूप हानिकारक आहे. तो अशा प्रकारे नाही करताना आपण तो कुठं टिंकल लावला पाहिजे, टिकला लावला पाहिजे ना कुठेतरी गुलाल नाही जला वगैरे उधळताना अशा प्रकारे जर आप आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन जर प्रत्येक भिवंडी तालुक्यात सर्वांनी जर अशा प्रकारे जर कार्यक्रम साजरा केला तर खरोखरच चांग चांगल्या म्हणजे ग्राम सर्व ग्रामस्थांना माझी एक विनंती आहे का आपण सर्वही भिवंडी तालुक्यातल्या ग्रामस्थाई नागरिकाई आपण अशा प्रकारे जर बाप्पाला विसर्जन करीत नेला तर कुठल्याही प्रकारचा आपल्याला हानिकारक कुठला धोकादायक होणार नाही, अशी मी सर्वांना एक विनंती करतो ना. पुन्हा आपल्या गणेश गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या बाप्पाला म्हणजे विसर्जन करताना सर्वांनी चांगल्या प्रकारे आपण विसर्जन केलं पाहिजे आणि सर्व आपल्या भिवंडी तालुक्यातल्या ग्रामस्थांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.